नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय पुढारी न्यूज. संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि बुलेटिनची सुरुवात करूया मोठ्या राजकीय बातमीनं. बातमी आहे महाविकास आघाडीच्या गोटातून. महाविकास आघाडीचा सांगलीतला तिढा दिवसेंदिवस आणखीन वाढतच चाललेला आहे आणि एकीकडे uddhav thackeray यांच्या शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांचा प्रचार सुरू केलेला आहे. आज संजय राऊत यांनी सांगली दौऱ्यावरती ते आहेत. दुसरीकडे काँग्रेसकडनं अजूनही सांगलीच्या जागेवर दावा कायम आहे. विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी विश्वजित कदम आग्रही आहेत. सांगलीच्या जागेवर चर्चा करण्यासाठी ते दिल्लीला रवाना झाले आहेत. तर कोल्हापूरची जागा दिल्यामुळे सांगलीची जागा आम्हाला मिळाल्याच्या दाव्यावर संजय राऊत सुद्धा ठाम आहेत. त्यामुळे दिल्लीतील वरिष्ठ हा तिढा कसा सोडवणार हे बघावं लागणार आहे. दरम्यान विश्वजित कदम यांनी दिल्लीला रवाना होत असताना सांगलीच्या जागेबाबत काय दावा केलेला आहे, तर विशाल पाटलांचं पुनर्वसन करू असं संजय राऊत म्हणाले आहेत.
सांगली जिल्ह्यातील काही काँग्रेस पक्षाचे नेते आम्ही आज दिल्लीमध्ये जाऊन पक्षाध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय के.सी. वेणुगोपाल साहेबांची भेट घेणार आहोत. नाही, मुळात मला वाटतं शिवसेनेची सांगली जिल्ह्यामध्ये आज जी मला माहिती मिळाली ती त्यांच्या कार्यकर्त्यांची अंतर्गत बैठक आहे आणि मग म्हणून तो त्यांच्या पक्षांतर्गत विषय आहे. बाकी आम्हाला अजून काही अधिकृत सूचना या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडून काही मिळालेल्या नाही आहेत आणि मी गेल्या काही दिवसांपासून माझी भूमिका ठाम आहे की काँग्रेस पक्षाने व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्रितपणे सांगलीच्या बाबतीतला जो काही निर्णय असेल तो आम्हाला सांगावा.
विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती, या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांनासुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून. त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे.
दरम्यान चंद्रहार पाटलांसाठी संजय राऊत आज सांगली दौऱ्यावर आहेत आणि यावरून काँग्रेस आक्रमक झाल्याचं दिसून आलं. ठाकरेंना आघाडी धर्म पाळण्याचा सल्ला nana patole दिलाय, तर संजय राऊतांनी पुन्हा या जागेवरती आपला दावा सांगितलेला आहे.
मैत्रीपूर्ण लढती होणार की काय होणार?
मी आता हायकमांडला आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण ही जी आघाडीचा धर्म जो वरिष्ठ नेते पाळत नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार स्वाभाविक आहे. आखरी या पद्धतीचं होता कामा नये. महायुतीत तर आमच्यापेक्षा जास्त महाभारत आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण दोन जागेचा जो विषय होता, मुंबईतल्या एक जागेचा विषय होता, पण त्याला सामोपचाराने सोडवण्यापेक्षा या पद्धतीनं वन वे करायचं हे कोणालाच मान्य होणार नाही.
आघाडी धर्म सगळेच पाळतायत, तेही पाळतायत, आम्हीही पाळतोय.
आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे. आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटिंग, त्यांनी उमेदवार जाहीर केला, आम्ही काय बोललो का? नाही, आता त्यांनी केला, आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं.
दरम्यान सांगलीच्या जागेवरून जो तिढा आहे तो अशोक चव्हाण यांच्यामुळे आहे अशी चर्चा होत होती. यावर अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अशोक चव्हाणांनी सुरुवातीला चर्चेत सांगलीसाठी आग्रह धरलाच नाही असा आरोप करण्यात येतोय. यावर अशोक चव्हाण काय म्हणालेत बघूया.
असताना निश्चितच चांगल्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजे. कोकणामध्ये असलेली एकमेव भिवंडीची जागा काँग्रेसने लढवली पाहिजे. हिंगोलीची जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे. सांगलीची जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मुंबईमध्ये किमान 3 जागा तरी काँग्रेसला मिळाल्या पाहिजे, ही माझी सातत्याने भूमिका राहिलेली आहे. ना ह्यांच्याकडे डिप्लोमॅसी आहे, ना ह्यांच्याकडे जागा आपल्या पदरात पाडून घेण्या इतपत अभ्यास आहे. सगळ्याच अभाव असताना नुसतंच बैठकीमध्ये बसून गप्पा मारायच्या, 5 स्टारमध्ये जाऊन तिकडे जेवणं करायची आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की हे ह्यांना फक्त कुठल्याही प्रकारच्या जागा वाटपामध्ये स्वारस्य यांना राहिलेलं नाही. अपयश यांच्या पदरात पडलं आहे आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेतृत्वाने यांना पार ह्यांची धूळधाण केलेली आहे, अशा प्रकारची अवस्था आहे.
दरम्यान संजय राऊतांच्या सांगली दौऱ्याकडे मात्र पाठ फिरवण्यात आली. शिवसेनेकडनं कोणत्याही प्रकारचं निमंत्रण नव्हतं, त्यामुळे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत असं त्यांनी स्पष्ट केलंय आणि सांगलीच्या जागेबाबत काँग्रेसला मिळावी म्हणून आम्ही आग्रही आहोत आणि महाविकास आघाडीत निर्णय झाल्यानंतर पुढील निर्णय घेऊ असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हो, आमचं तर खरं मत असं होतं की महाविकास आघाडीची अधिकृत एखादी बैठक व्हावी, परंतु थोडंसं काँग्रेसचं म्हणणं असं आहे की ही शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. अधिकृत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जर जाहीर केली असती तर आमचा नाराज व्हायचा प्रश्न संपला असता, आम्ही एकत्र प्रचाराला भेटीला आलो असतो. परंतु त्यांच्या मनामध्ये अजून काही आशा आहेत की अजून काही उमेदवारीमध्ये बदल होतोय की काय. आम्हाला खात्री आहे की एकदा uddhav thackeray यांनी शब्द दिला की दिल्लीच्या वरिष्ठ काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांशी चर्चा करूनच दिलेला शब्द असतो, त्यात बदल होत नसतो. परंतु काँग्रेसचे नेते अजून सुद्धा नाराज आहेत ते आम्हाला दिसतंय. परंतु मला खात्री आहे की आदरणीय संजय राऊत असतील किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते साहेब असतील, त्यांची नाराजगी दूर करतील.